राज्याचे माजी राज्यमंत्री आणि विधान परिषद सदस्य, भाजपचे ओबीसी चेहरा असलेले डॉक्टर Parinay Fuke आपल्यासोबत आहेत. त्यांनी आजच उपोषण स्थळाला भेट दिलेली आहे. सर, काय सांगाल की ज्या पद्धतीनं उपोषण अजूनही सुरू आहे आणि काही संभ्रमाच्या बातम्या येत आहेत, लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, काय सांगाल?
नाही बघा, काल जो जीआर माननीय फडणवीस साहेबांनी काढला आणि एक मराठा समाजाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे तो निश्चितच स्वागतार्ह आहे. त्यामध्ये कुठेही ओबीसी समाजाचं नुकसान केल्याने त्यांनी ओबीसी समाजाचं रक्षण करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की त्या जी आरमध्ये कुठेही ओबीसी आरक्षणावर गदा येणार नाही किंवा ओबीसीचं त्यात नुकसान होणार नाही असा तो जीआर काढलेला आहे. आणि मला असं वाटतं लक्ष्मण हाके जी असतील किंवा भुजबळ साहेब असतील यांनी त्या जी आरचा अभ्यास करून घ्यावा आणि त्यांना जर मला असं वाटतं काही जर त्यामध्ये जर शंका असणार तर त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बोलून चर्चा करून यामधला तोडगा काढावा.
जो जीआर निघालेला आहे तो शासनाचा आहे. अशा वेळेस शासनातील एक वरिष्ठ मंत्री नाराजी व्यक्त करतायत, काय सांगाल?
नाही बघा, मला असं वाटतं की भुजबळ साहेबांची नाराजी कोणत्या दुसऱ्या विषयावर असणार. जीआर स्वयंस्पष्ट आहे की त्या जी आरमध्ये फक्त असं म्हटलेलं आहे की ज्याही व्यक्तीकडे, त्याच्या वडिलांकडे, त्याच्या आजोबांकडे, त्याच्या पंजोबांकडे, ज्या खापर पंजोबाकडे जर कोणती जर जातीचं प्रमाणपत्र असणार, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबीची नोंद असणार तर त्या लोकांना किंवा कुणबी याचे जातीचे प्रमा पुरावे असतील, जाती जातीच्या सर्टिफिकेटचे किंवा काही लिखित असणार तर त्या लोकांना ओबीसीचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ओबीसीमध्ये आरक्षण दिलं पाहिजे किंवा जातीचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे. त्याच्यात कुठेही वावगं नाही, याच्यात कुठेही काही चूक नाही. मला असं वाटतं की हा एक फार सुंदर जीआर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काढलेला आहे. त्यामध्ये मराठा समाजालाही न्याय देण्याचं काम केलं आहे आणि त्यासोबतच ओबीसीलाही कुठेतरी प्रोटेक्ट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
परिणय दादा, एक शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीनं आपण शासनामध्ये राहून समन्वय करून ओबीसींच्या समस्या सोडवण्याची आजपर्यंत भूमिका घेतली, पण अजूनही त्यांचं साखळी उपोषण सुरू आहे, मुख्यमंत्री येतील अशी अपेक्षा आहे, काय सांगाल?
नाही, मी आज उपोषणाचे सर्व राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी आणि अध्यक्ष माननीय बबन तावडे सरला मी हीच विनंती करायला आलो की आपण हे उपोषण स्थगित करावे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की त्यांनी इथे येऊन हे उपोषण सोडावं, कारण ओबीसी समाज नेहमी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे, नेहमी महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आणि आज भलेही मुख्यमंत्री साहेब आमचा त्यांनी आमची पाठराख केली किंवा आमचं आरक्षण वाचवलं, पण कुठेतरी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे की मुख्यमंत्री साहेब स्वतः येऊन हे उपोषण सोडवलं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.